तालुकास्तरीय क्रीडा संमेलन एकोणवीस, वीस, एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस गुरढा येथे भरणार खेळाडूंची जत्रा. लाखनी तालुक्यात एकोणवीस जानेवारीपासून क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचा थरार, गुरढा येथे भरणार खेळाडूंची जत्रा. नमस्कार, मी उमेश सिंगंजुडे आणि आपण बघत आहात AUS DASTAK. जिल्हा परिषद भंडारा शिक्षण विभाग प्राथमिक व पंचायत समिती लाखनी यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय शालेय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. हा क्रीडा महोत्सव दिनांक एकोणवीस, वीस आणि एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुरढा, तालुका लाखनी येथील क्रीडांगणावर संपन्न होणार आहे. उद्या सोमवार दिनांक एकोणवीस जानेवारी रोज सकाळी दहा वाजता या महोत्सवाचे दिमाखदार उद्घाटन होणार आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन भंडारा गोंदिया जिल्ह्याचे खासदार प्रशांत पडोळे यांच्या हस्ते होईल. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून साकोली विधानसभा क्षेत्राचे आमदार नानाभाऊ पटोले आणि विधान परिषद आमदार अभिजित वंजारी यांची उपस्थिती राहणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद भंडाराच्या अध्यक्षा कविता उईके असतील. या क्रीडा महोत्सवासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे अनेक पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या जिल्हा परिषद उपाध्यक्ष एकनाथ फेंडर, शिक्षण सभापती नरेश ईश्वरकर, समाज कल्याण सभापती शीतलताई राऊत, महिला व बालकल्याण सभापती अनिताताई मलगोपुलवार, जिल्हा परिषद सदस्य विद्या कुमरे, पंचायत समिती लाखनीच्या सभापती अश्विनी मोहतुरे, उपसभापती सुनील बांते यांच्यासह अनेक जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य उपस्थित राहून खेळाडूंचा उत्साह वाढवणार आहेत. तालुक्यातील शेकडो विद्यार्थी या महोत्सवात सहभागी होऊन आपल्या क्रीडागुणांचे आणि कलागुणांचे प्रदर्शन करणार आहेत. या क्रीडासत्रात कबड्डी, खो खो यासारख्या मैदानी खेळांसोबतच विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी या निमित्ताने गुरढा परिसरातील जनतेला पाहायला मिळणार आहे. या महोत्सवाची तयारी युद्धपातळीवर सुरू असून या ती तीन दिवसीय महोत्सवाला तालुक्यातील नागरिक, क्रीडाप्रेमी आणि पालकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असं आवाहन सभापती अश्विनी मोहतुरे आणि गुरढाचे सरपंच किशोर घरट आणि शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दुर्योधन मानकर, ग्रामपंचायत कमिटी आणि शालेय व्यवस्थापन कमिटी गुरढा व संयोजकांनी केले आहे.